एकतीस वर्षीय महिला डॉक्टर आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या चेस्ट मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये पीजीच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. गुरुवारी आठ ऑगस्टच्या रात्री ती हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी वॉर्डमध्ये नाईट शिफ्ट करत होती. रात्री दोन वाजता तिने काही ज्युनियर डॉक्टर्ससोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी ती चेस्ट मेडिसिन बिल्डिंगच्या तिसऱ्या माळ्यावर असलेल्या मध्ये गेली.
सेमिनार हॉल.
पण नऊ ऑगस्टच्या सकाळी ती सेमिनार हॉलमध्ये विचित्र अवस्थेत सापडली. तिच्या अंगावर कपडे नव्हते. ठिकठिकाणी झालेल्या जखमातून रक्त वाहत होतं. तिच्यावर तातडीने उपचार करण्यात आले, पण त्यात तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी तिचा मृतदेह पोस्टमॉर्टमला पाठवल्यानंतर रात्री तीन ते सहाच्या दरम्यान तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. तसं आपण या मागची खरी घटना काय आहे यामध्ये बघणार आहोत. लेडीज डॉक्टर कोण होती आणि
आणि तिच्यावर नेमके काय अत्याचार झाले, चला तर मग बघूयात. kolkata शहरात मयुरी डॉक्टरचे शिक्षण घेत होती. दुसऱ्या वर्षात ती शिकत असताना त्याच आरजी कॉलेज हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनी डॉक्टर म्हणून काम करत होती. आई वडिलांनी मोठ्या कष्टाने तिला डॉक्टर बनवलं होतं. डॉक्टर बनण्यासाठी तिनं प्रचंड मेहनत देखील केली होती. आता ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर घरचे तिच्यासाठी स्थळसुद्धा शोधायला सुरुवात करणार होते. घरात सगळे खूप खुश होते, कारण यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती. लोकांची सेवा करणार होती, पैसा कमवणार होती, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती. त्याही दिवशी तिच्या मनात फक्त आपल्या जॉबविषयी असे. नाईट शिफ्ट होती. नाईट शिफ्ट म्हटलं की प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलीची चिंता लागून असतेच. तिच्या पण आई वडिलांना होती. पण आपण एक डॉक्टर आहोत, इथून पुढे आपल्याला हे सगळंच करावं लागेल. लोकांची सेवा करण्या ही पुण्याचं काम असतं, असे आपल्या आईवडिलांना समजवून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्टसाठी रात्री हॉस्पिटलमध्ये आली. सगळीकडे राऊंड मारून तिने पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकाऱ्यासोबत मॅच देखील बघितली. खूप खुश होती ती. रात्री अकरा वाजताच तिने आपल्या आईला फोन केला, मी जेवण केले, तूही जेवण करून घे म्हणून सांगितले. कारण जोपर्यंत मुलगी जेवण करत नसे तोपर्यंत घरी आई देखील तिच्या फोनची वाट बघत असे. आईचा आणि मुलीचा फोन झाल्यानंतर मयुरीने परत आपले राहिलेले काम पूर्ण केले. रात्री साधारण एक दोनच्या सुमारास तिने आपल्या चार सहकाऱ्यासोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून आपल्या अभ्यास करण्यासाठी ती हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर मात्र मयुरीला कोणीही पाहिलं नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. कारण मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. होत्या त्या फक्त तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या जखमा. तिच्या शरीरामधून पूर्ण रक्त वाहत होतं आणि तिचा चष्मा फुटलेला होता.
त्याच्या काचा तिच्या डोळ्यामध्ये गेल्या होत्या. म्हणून डोळ्यातून रक्त देखील येत होते. तिला अशा अवस्थेत बघून तिथं काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला धक्का बसला होता. तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. ती जिवंत आहे की मृत्यू हे सुद्धा माहीत नव्हते. पण दुर्दैवाने त्या डॉक्टरने मयुरीचा मृत्यू झाला या डॉक्टर मयुरीची हत्या झाली आहे. तिच्यावर बलात्कार केला आहे. आधी बलात्कार नंतर हत्या हे ऐकून प्रत्येक जणाने हळहळ व्यक्त केली. सगळ्याच हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. मला सांगा, सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टरच सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णाचं काय? आमच्या तुमच्यात काय? असे प्रश्न मनात येत आहेत. इतकं मोठं प्रकरण या हॉस्पिटलमध्ये झालं त्यामुळे हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून बरेच प्रयत्न करण्यात आले. आरजीच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख यांनी मयुरीच्या कुटुंबियांना फोन करून तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असे सांगितले. पण या गोष्टीवर तिच्या आईवडिलांना विश्वास बसत नव्हता. हे कसे शक्य आहे? ते विचार करत होते. घाईघाईतच मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला शेवटचं बघताही येत नव्हतं. मयुरीची आई तेथील डॉक्टरांना विनवणी करत होती. त्यांच्यासमोर रडत होती. पण तेथील लोकांना त्याचं काहीच कळत नव्हतं. ते सगळे फक्त ही गोष्ट लपवण्याच्या मागे लागून होते. एका आईला त्यांच्या पाया पडायची कारण तिला शेवटचं आपल्या मुलीला बघायचं होतं. तेथील डॉक्टर तिथे येऊन एकमेकांच्या कानामध्ये हळूहळू बोलून जायचे. कदाचित मयुरीच्या वडिलांना सुद्धा हे प्रकरण इथेच मिटवा असे सांगण्यात आलं असावं. पण आपल्या मुलीला नेमकं काय झालंय हे त्यांना समजत नसल्यामुळे ते फक्त शांत होते. त्यानंतर दुपारी दोन वाजता तेथील डॉक्टरांनी आईवडिलांना मयुरीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली. त्या मृतदेहाची जी अवस्था होती ते बघून आईवडिलांचा जिवंतपणे मृत्यू होण्याचं बाकी होतं. हा क्षण कोणत्याच आईवडिलांच्या नशिबी नसावा. ज्या मुलांना अंगाखांद्यावर खेळवलं, लहानाचं मोठं केलं, फुलासारखं जपलं पण तेच आपलं मूल अशा अवस्थेत पडलंय बघून त्या आईवडिलांचं काळीज हादरलं होतं. पण आपल्या मुलीसोबत हे वाईट कृत्य कोणी केलं, तिला न्याय मिळायला हवा हे त्यांनी ठरवलं. सगळ्यांनीच हल्लाबोल केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर मयुरीची केसची कसून चौकशी सुरू केली. हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केलेत. तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी पहाटे चारच्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलं. तसाच हा कर्मचारी चाळीस पंचेचाळीस मिनिटांनी परत घाईघाईत हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याचंही दिसलं. पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला असल्यामुळे त्याची ओळख नीट पटत नव्हती. त्यामुळे तो आरोपी नक्की कोण आहे ते शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांच्या समोर आलं. जेव्हा कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानामध्ये हेडफोन होते. बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. हे पोलिसांना या प्रकरणात पुढची माहिती शोधण्यासाठी त्यांचा मोठा पुरावा मिळाला. म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले. त्यात तो कर्मचारी देखील होता.
पोलिसांनी सगळ्यांचे फोन ताब्यात घेतले आणि आपल्याला सापडलेला ब्लूटूथ कोणत्या मोबाईल फोनला लगेच कनेक्ट होतो हे बघून ते लागले. एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ऑटोमॅटिक कनेक्ट झाले. तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय. फक्त याच कारणामुळे संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी संजय रॉय या कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आता त्या आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून अनेक धक्कादायक खुलासे देखील केले आहेत. कोण आहे हा संजय रॉय ते आपण बघू. दोन हजार एकोणीसमध्ये संजय रॉयची भरती इथे झाली होती. तो के आर जी कर रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता. तो बऱ्याच काळापासून येथे काम करीत असल्याने प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळीच माहिती होती. जेव्हा त्या महिला डॉक्टरचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमॉर्टमसाठी पाठवला तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं होतं. तिच्या अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचं समोर आलं. त्या लेडी डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली होती. पीडितेच्या गुप्तांगातून रक्त वाहत होते. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होतं. चेहरा, पोट, पाय, मान, हात, ओठावर जखमा होत्या. तिचं डोकं जमिनीवर किंवा भिंतीवर आपटल्याचंही पोस्टमॉर्टममध्ये सांगण्यात आले. तिच्या मानेचं हाड मोडल्यामुळे गळा दाबून तिची हत्या झाली असावी, असेही पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून स्पष्ट झाले. तिच्या अंगावर ठिकठिकाणी असलेल्या जखमा आणि तिच्या कंबर आणि ओटीपोटाच्या स्थितीवरून हे फक्त एकाच व्यक्तीचे काम नसून हा सामूहिक अत्याचार प्रकार असल्याचा संशय तिच्या घरच्यांकडून आणि आंदोलनकर्त्या डॉक्टरकडून व्यक्त करण्यात येतोय. ही घटना सकाळी तीन ते सहा वाजण्याच्या सुमारास घडली असावी. आपला जीव वाचवण्यासाठी, अब्रू वाचवण्यासाठी तिने अतोनात प्रयत्न केले असावे. शेवट ती स्वतःला वाचवण्यासाठी लढत होती असे समजून येते. स्वतःला वाचवता वाचवता अखेरीस तिचे तिने आपले प्राण गमावले. ती मेल्यानंतर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता. एका मृतदेहासोबत तो खेळ खेळत होता. त्याला समजले देखील नाही. कदाचित त्याच ठिकाणी काम करत असलेल्या त्याची नजर मयुरीवर अगोदरपासूनच असेल आणि त्या दिवशी ती त्याला त्या सेमिनार हॉलमध्ये एकटी दिसली आणि त्याच्यातील राक्षस जागा झाला. आधीच नशा अंगात चढली असेल, त्यात समोर आवडणाऱ्या स्त्रीला बघून त्याने एखाद्या हैवानासारखं अत्याचार तिच्यावर केला. आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे व्यसन होते. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेला मजकूर अत्यंत क्रूर आणि हिंसक होते, असे देखील समोर आले. आरोपी रॉय याने चार लग्न केले होते. त्याचे वय तेहतीस वर्ष होते. तीन बायका तर त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या. चौथी बायको कॅन्सरमुळे मरून गेली होती. तो तर त्याच्या बायकोसोबतही अत्याचार करत असे.
त्याची आई आपल्या लहान बहिणीसोबत राहते. तिने तर हा आपला मुलगा आहे हे स्वीकारायला सुद्धा नकार दिला. त्याच्या दोन बहिणी एका चांगल्या पदावर कार्यरत आहेत. पोलीस इन्स्पेक्टर आहेत. तरीही त्यांचा भाऊ इतक्या खालच्या थराला जाऊन काम करू शकतो यावर विश्वास बसत नाही. त्याच्यासोबत म्हणूनच कोणी संबंधही ठेवत नाही. सोबत काम करणाऱ्या महिलांचा विनयभंग केल्याचा आरोप सुद्धा संजय रॉयवर आहे. आरोपी संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता बनून रुग्णालयात नेहमी ये जा करत असायचा. उत्तर kolkata येथील एका महिलेने सांगितले की तीन महिन्यांपूर्वी ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये गेली होती. त्यावेळी आरोपी संजय रॉय स्वतः तिच्यासोबत बोलला. औषध खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला न कळू देताच तिचा नंबर घेतला. तेव्हापासून तो या महिलेला फोन करून त्रास द्यायचा, असा पण आरोप या महिलेने त्याच्यावर केला आहे. आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकत असे. तसेच चॅट्स व्हायरल करण्याची धमकीही द्यायचा. त्यामुळे या महिला काही करू शकत नव्हत्या. तो सहकर्मचारी महिलांना अनेकदा खूप त्रास देत होता. जर यापैकी कुठल्याही महिलेने धाडस दाखवून त्याची तक्रार आधीच केली असती तर आज कदाचित त्या महिला डॉक्टरसोबत इतकं भयंकर कृत्य घडलं नसतं. कदाचित ती आज जिवंत असती. या महिला का असे अत्याचार सहन करतात, का असे घाबरतात तेच समजत नाही. त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा हीच देवाचरणी प्रार्थना. त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही व्हायलाच हवी. तुम्हाला काय वाटते? मला तर वाटते ह्या पोलिसांकडे सगळे पुरावे असतात, मग न्यायालय कशाची चौकशी करत असतं? लगेच फाशीची शिक्षा द्यायला यांना काय प्रॉब्लेम असतो? आज सुनावणी, उद्या सुनावणी, आठ दिवसांनी सुनावणी, असे कसली सुनावणी करत आहात तुम्ही? सगळे पुरावे तुमच्याकडे असून स्वतः आरोपी सुद्धा स्वतः गुन्हा कबूल करत असून देखील न्यायालय कठोरातील कठोर शिक्षा त्यांना देऊ शकत नाही? अशा आरोपीला सगळ्या जगासमोर अशी शिक्षा केली पाहिजे की पुन्हा असं करणारा माणूस थरथर कापला पाहिजे. त्याच्या मनात असा घाणेरड्या विचाराने अगोदरच त्याचे हातपाय कापले पाहिजे. त्या लेडी डॉक्टरला नक्कीच न्याय मिळावा ही देवाचरणी प्रार्थना. आणि आज आज प्रत्येक मुलगी आपल्या पायावर उभं राहण्यासाठी धडपड करते, शिक्षण घेते, पण तिचेच या जगामध्ये वावरणे खूप कठीण झाले आहे. असल्या प्रकारामुळे प्रत्येक महिलेच्या मनात भीती बसली असणार आहे. प्रत्येक आईवडिलांना देखील आपल्या मुलीच्या भविष्याबद्दल चिंता नक्कीच वाटत असणार आहे.